गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता जिम वरून जस्ट घरी आलो तर कृष्णा लगेच गाडीत बसला, म्हणजे जिमला जातानाच मागे लागला होता. आता पण का गाडीत लगेच आलाय. कुठे गेला? ओय, कुठे गेला रे? कुठे गेला रे? कुठे गेला रे? हा, इथंच आहे. तर म्हणतोय पप्पा ज्यूस प्यायचा आहे, कलिंगडचा, ऍपलचा ज्यूस वगैरे प्यायचा आहे. तर चला त्याच्यासाठी आपण ऍपल घ्यायला जाऊ सकाळ सकाळ, आहे ना बाबा? हा, आज तुझं ऍडमिशन फिक्सच करायचं आहे हो. ओके, उद्यापासून शाळेत जायचं हो.
एवढे छोट्यांचे मुलं शाळेत छोटी पोर आहे.
हो छोट. आणि तू काय लय मोठा झाला काय?
हा मोठाच आहे.
केवढा झाला आता?
एवढंच.
एवढंच राहिलं. आता उद्या परवा तुझा प्लास्टर काढून टाकू. हा हम्म काढायचं काढायचं, मग हाताला व्यवस्थित सांभाळायचं हो.
नाही काय होत
हम्म हम्म
हात हात मग हात काय असं करायला येणार नाही.
हम्म तर आता त्याचं पण काढायचं प्लास्टर दोन तीन दिवसांनी. चला सगळ्यात पर्यंत आता मग ऍपल.
तुम्ही बाबा तुम्ही म्हणता दोन दिवसांनी काढायचं, दोन दिवसांनी माझा हात दुखायला लागला, दुखायला लागला थोडासा दुखायला.
दुखाय दुखाय लागलाय?
अरे मी म्हणतोय आमचीच गाडी आहे.
हा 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 नाही नाही नाही,
मला कसं वाटलं आमचीच गाडी आहे, असलीच आहे ना सर, येतो म्हणलं होतं.
बर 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 बर, नाही काढायचं नाही काढायचं. चला,
आईस्क्रीमचा ज्यूस बनवायचा, आईस्क्रीमचा
कशाचा ज्यूस? आले सुस्त तुला लागा. चल कलिंगड ऍपल बघू. या इथं आहे पण इथं हे नाही की रे कृष्णा, कलिंगड कलिंगड नाहीच की. कलिंगड आहे का तिथं? ऍपल कसं आहे?
ऍपल दोनशे ऐंशी रुपये किलो.
कलिंग
कलिंगड नाही का?
कलिंगड मेच्योरिटी आपका बच्चा अठारह से पच्चीस.
ऍपल घेतला, आता कलिंगड शोधू कुठं आहे. कुठं आहे कलिंगड? ज्यूसवाल्यापासून घेऊन जायचं, दिल का त्यो? कैसे हो?
क्या नहीं, बस बढ़िया हो.
कलिंगड मिल सकता है कि पूरा? Thank you भैया. कृष्णा ह्याला गेला का काय घरी? आ इथं बसले बघ, कलिंगड भेटला. आता करायचं आहे आपल्याला कलिंगडचा ज्यूस. तर ज्यूस आता आपण नवीन पद्धतीने करूया. वरचं कापूया आणि आतल्या आता ज्यूस बनवूया. याचा वरचा भाग कापणार आहे असा. ये हे बघा कसा कापलाय हा. हम्म. आता आपल्याला काय करायचं मित्रांनो माहिती का, ह्याला अजून थोडंसं आपण साईडनं कापूया. आता ह्याच्यात आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. ओके, आता आपण काय केलंय बघा, सगळं असं चाकूने बारीक बारीक करून घेतलंय. आता ही जी आहे ना ह्याच्यामध्ये चालवायचं, बघू चलतंय का नाही. शंभूने ही कॉफी बनवायला आणलं होतं, पण आपण ज्यूससाठी यूज करतोय. ए अरे नाही चलत हे, हे बंद पडतंय. हे आहे कॉफीची मशीन, तर ह्याच्यामध्ये काय चाला नाही. तर आता आपण काय करू, मिक्सर घेऊ, त्या मिक्सरमध्ये हे सगळं मटेरियल टाकू आणि ह्याचा ज्यूस करू. ऐका नाही पिवड्या, याच्यामध्ये टाकणार आहे आपण.
दादा नाही पिले मग असंच खायला लागेल. घाला बाबा डोक्यात
नको, हा बस.
फिरवा बरं.
ओ उड ना, जाम धरा.
व्हायला लागला, व्हायला लागला. आता आपण याला गाळून घेऊया किंवा असं जरी पिला तरी यात फक्त बी येतील.
बाबा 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 मी जरा खाली पडतोय.
हा नाही की बीच येतील ना, बाकी नाही ना काय होणार. रेडी.
मला प्यायचं.
वा, सगळ्यात पहिला कृष्णाला देऊ, नंतर आपण पिवळेला देऊ.
हॅलो, हा.
चांगलं आहे.
ओके.
आलो आलो.
वाव.
बी आले बी.
आपलं हे आलं की कॅमेऱ्याचं स्टँड मागवलेलं ते आलंय.
काय? हम्म.
बाहेर थांबलाय माणूस.
हम्म.
हा.
आलं का? प्यायचा प्यायचा म्हणला ज्यूस, आणि का ज्यूस केलाय तर हो का कृष्णाने कसा अर्धाच ठेवलाय. कारला का कृष्णा? ज्यूस कसा वाटला र?
बाहेरचा चांगला वाटतो, बाहेरचा चांगला वाटतो.
आ बाहेरचा चांगला आहे का?
हा, चांगला असतो पण कसला तरी वेगळाच लागतोय.
घरचा नाही होय चांगला? काय तरीच लागा, त्यात साखर नाही टाकले. हे हे पिवळे ज्यूस कसा लागला? कसा लागला? मस्त ना? हम्म. जा, तुला नाही आवडला तर आमच्या पिवळीला आवडला. चला बाय.